मी मतदान राजश्री पाटीलांना करेल.
का बरं?
का बरं? कारण की केंद्रामध्ये बीजेपी सत्ता येणार, तर त्यामुळे क- आपल्या मतदारसंघामध्ये कामं पण भरपूर येतील.
हम्म. अगदी बरोबर. हा.
जर आपण अं, दे- यांना मतदान केले, अं, काय नाव आहे त्यांचं, देशमुखांना, तर आपल्या इथे कामं कमी येईल, कारण की केंद्रामध्ये त्यांची सत्ता नसणार.
हम्म. संजय देशमुख. हा. हम्म.
त्या कारणाने आपण अं, जी स- केंद्रामध्ये सत्ता येत आहे त्यालाच इथे मतदान केलं तर काम चांगले येईल, डेव्हलपमेंट चांगली.
एक तरुण म्हणून आता बेरोजगारी वगैरे या प्रश्नावर सुद्धा बोलल्या जाते आणि जे महागाई आहे या विषयावर सुद्धा बोलल्या जाते, तर याबद्दलचा तुझा दृष्टिकोन कसा आहे?
अं, महागाई सर आपण बघतो, दोन हजार चौदा मध्ये जे दिले, अं, जे काँग्रेस सरकार सोडून गेली होती ते दोन हजार चोवीस मध्ये त्या दुप्पट वाढ झालेली नाहीये.
हम्म. हम्म.
जसं दोन हजार चार मध्ये अटलजींचं सरकार होतं तेव्हा चौतीस बत्तीस नाही तर चौतीस रुपये लिटर हे पेट्रोल होतं.
हम्म.
तर चौदा मध्ये अं, ज- जेव्हा मनमोहन सिंग रो- यांना राव काय म्हणते त्यांना, नरेंद्र मोदींना सोडून गेले तेव्हा त्यांनी बहात्तर रुपये लिटर दिलं होतं.
हम्म. हम्म.
तेव्हा ते दुप्पटपेक्षा जास्त वाढ होती आणि आता सध्या एकशे चार रुपये चालू आहे. तर मग अ, हे सध्याची हे कंपॅरिझन पाहता हे राव- अ, काँग्रेस काळामध्ये जास्त महागाई वाढली होती. आणि आता राहिला अ, बेरोजगारीचा मुद्दा.
बेरोजगारी. हम्म.
अ, बेरोजगारी जसं आपण आपल्यामध्ये स्किल असेल तर नोकरी ही मिळणारच, कारण की भरपूर सगळ्यांना गव्हर्नमेंट नोकरी तर मिळणं मुश्किल आहे.
हम्म. हम्म.
तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा कं- हे आहे सध्या जाहिराती, आपण स्किल असेल तर मिळणार नक्की नोकरी.
हम्म.
सध्या म्हणजे सर्वांचाच कल हा जवळपास भाजपकडेच आहे.
हम्म.
त्यामुळं सगळ्याच समजा ए- एकंदरीत जर मत पाहिलं तर सध्या जर आघाडीवर किंवा म्हणजे विका विकासाची कामे किंवा इतर सुविधाच्या बाबतीत किंवा अ, योजना वगैरे राबवण्यासाठी आता सक्षम म्हणजे दो दहा वर्षापासून अ, सत्तेवर भाजप आहे ना, त्यामुळेच लोकांचा कल हा परत भाजपच असा माझा अंदाज.
हम्म. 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 महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख की महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील?
राजश्री पाटील.
का बरं?
राजश्री पाटील.
का बरं?
हो, आमचं निश्चित आहे, आम्ही कोणाला देणार नाही त्याच्याशिवाय.
का बरं नेमकं असं कारण काय?
नाही नाही, आम्हाला तेच पाहिजे.
अं, त्यांचं काम चांगलं असं तुमचं म्हणणं आहे का मग?
हो, चांगलं कार्य करत चालू आहे मोदीचे, त्याला
अच्छा, मोदींमुळे तुम्ही त्यांना मत देणार असं.
अं, मोदीमुळेच त्याला मत देणार.
हा हा. चला, आता आपल्या वाशिमचे सुद्धा एक दादा मिळालेले आहे. दादा, यवतमाळ वाशिम मतदारसंघाकरिता आपल्या मतदारसंघामधून कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून आला पाहिजे, तुझं काय मत आहे?
माझं मत आहे की बाबा संजय देशमुख यायला पाहिजेत.
अं, का बरं?
संजय देशमुख आत- पाच वर्ष जेव्हा सत्तेत समजा भावना गवळी पण होत्यात कंटिन्यू पाच चार टर्म मध्ये कुठला विकास झालेला आहे आतापर्यंत आपल्याला कळालंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता नवीन एखाद्या संधी नि- मिळाली तर काय हरकत आहे?
तसं तर मग राजश्री पाटील या सुद्धा नवीन आहे,
बरोबर आहे ना, पण राजश्री पाटील मूळ ह्या हिंगोली हिंगोली जिल्ह्यातले आहेत.
परंतु त्यांचं माहेर तर आपलं यवतमाळचंच आहे.
माहेर माहेर इकडे माहेर जरी दिग्रस असलं त्यांचं तरी त्यांचे मिस्टर पण हिंगोलीला खासदार म्हणून बरेच काही दिवस होते, म्हणजे एक वर्ष टर्ममध्ये होते.
हम्म. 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 हम्म.
आता त्यांचं तिकीट सध्या ते नाकारलंय त्यांना पण तिकीट तिकडनं, जसं भावना गवळीचं इकडे नाकारलंय तसं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे विकासाचा जास्त वेग आता इकडे नवीन यालाच कळतंय.
जे उमेदवार चार ते पाच पक्ष बदलतो तो स्वतःच्या स्वार्थासाठी, तर तो जनतेचा काय विकास करल याबद्दल काय बोलता येईल?
सध्या राजकारण सध्या राजकारण त्याच्यावरतीच चालू आहे.
हम्म.
जनतेशी काही घेणं नाही, कुठल्याच पक्ष पक्षकाराला तर कुठल्याच घेणं नाही जनतेचं. राहिला विषय पक्षकाराचा, पक्षकार हा फक्त जे सत्तेसाठी चालू आहे सध्या तरी. कुठलाच व्यक्तीचं किंवा स्वतः फक्त लोकशाहीचं स्वातंत्र्य म्हणायलाच फक्त लोकशाही स्वातंत्र्य आहे. हालाकी असं काहीही नाही, स्वातंत्र्य काही दिवसांना आता ते बी हिरावून गेलं जरी सारखं हो असं वाटतंय मला. हे स्वातंत्र्य हा फक्त लोकशाही पुरतंच मर्यादित राहणार होतं, आता मर्यादित राहणारही नाही ते काही गोष्टी. काम झालं, राम मंदिर बांधलंय ते चांगलं झालंय, जसं तीनशे सत्तर हटवले आपले तेही चांगलं झालंय.
हम्म. हम्म.
अशा बऱ्याचशा गोष्टी काही आहेत की ज्या चांगल्या झाल्या बीजेपीच्या काळात.
हम्म.
सर्वात सुंदर काम झाले म्हणजे रोडचे, जो हायवे झाला, समृद्धी हायवे झाला किंवा आपले हे रोड झाले, हे त्यांच्या काळात हे सर्व चांगलं होते.
हम्म.
मोदी गॅरंटी, मोदी पंतप्रधान व्हायलाच पाहिजे पुन्हा तिसऱ्यांदा. खूप खा म्हणजे खास काम करून राहिले तो
कशा प्रकारे थोडं उदाहरण देता का?
शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याच्या खात्यावर, मी शेतकरीच आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकतो.
अच्छा,
बाकीचे हो हो माझे इथे तीन महिन्यांनी दोन हजार टाकतात आणि बाकी पण त्यांच्या बऱ्याच योजना आहेत शेतकऱ्यासाठी.
आलेले आहे का तुम्हाला? अच्छा.
आणखी आणखी एकदा निवडून यायलाच पाहिजे.
बरं, इतर ठिकाणी तर शेतकरी असे म्हणतात की बा आमच्या खात्यात पैसे येत नाही, अशा प्रकारचं बरंच आपण जे सोशल मीडियावर किंवा इतर मीडियावर आपण बघतोच, तर त्याबद्दल ते सुद्धा शेतकरी आणि आपण सुद्धा शेतकरी, तर मग ते कशा प्रकारे तुम्ही मांडता विषय?
ते आता केवायसी केली नसेल, ते केवायसी सांगितली ना त्यांनी.
अच्छा.
शे बरेच शेतकऱ्यांना जे अशिक्षित आहेत ते केवायसी करत नाहीत, केवायसी करावं लागते.
हम्म.
ज्यांनी केवायसी केली त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे येतात.
म्हणजे तुमचं मत हे महायुतीला जाणार?
हो हो शंभर टक्के.
महायुती विकास करणार का?
हो शंभर टक्के करणार, त्याच्याबद्दल काहीच नाही. मोदी गॅरंटी आहे शंभर टक्के. आणि यावेळेस तिसऱ्यांदा मोदीच पंतप्रधान होणार ही माझी खात्री आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, नेमका जनतेचा कौल काय, त्यांच्या मनातला खासदार कोण, या संबंधी आपण मतदार यादी किंवा उमेदवाराचे नाव जाहीर होण्यापूर्वी आपण शृंखला चालू केली होती. आता उमेदवाराचे नाव जाहीर झालेले आहे. अगदी काहीच दिवसावर जी निवडणूक येऊन ठेपलेली आहे. पुनश्च एकदा आपण आपल्या चॅनलच्या मार्फत नेमकं जनतेच्या मनातला खासदार कोण या संबंधी ही शृंखला आपण पुनश्च एकदा चालू केलेली आहे. आपण थेट उभा आहे आपल्या पुसद शहरातील स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक, जी आपली पुसदची एक चौपाटी म्हणून सुद्धा ओळखली जाते, इथे गर्दी ही मोठ्या प्रमाणावर असते आणि जनता सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळते. वेळ न दवडता आपण थेट त्यांनाच विचारू की त्यांच्या मनातला खासदार कोण. चला तर मग आता सर्वप्रथम भाऊ नमस्कार, आपले नाव?
नमस्कार नमस्कार. अमन सुनात्राम.
आपण पुसदचेच रहिवासी का?
हो.
आता जी आपली निवडणूक येऊन ठेपलेली आहे, अगदी सव्वीस तारखेला आपले मतदानाची डेट आलेली आहे, तुमच्या मनातला खासदार कोण किंवा कोणता व्यक्ती निवडून यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
राजश्री पाटील.
राजश्री पाटील का बरं?
काऊन की ते का कामं काय काय चांगले केले आहेत ना त्याच्यामुळं.
हम्म अं, तुमचं जास्त मत नरेंद्र मोदी यांच्यामुळे तर नाही त्यांना?
ना, हो, नरेंद्र मोदीमुळंच. हो.
म्हणजे त्यां नरेंद्र मोदी यांचा उमेदवार असल्यामुळे किंवा महायुतीचा उमेदवार असल्यामुळे तुम्ही त्यांना मत देता असं आम्ही समजू शकतो.
हो.
तुमचं मत मग महायुतीलाच जाणार, राजश्री पाटील यांना फिक्स.
हो, राजश्री पाटील यांना फिक्स.
चला आता एक मत आपल्याला मिळालेले आहे, आणखी काही मत आपण घेण्याचा एक प्रयत्न करू या आशेच्या. ये ना भाऊ इकडं. <laughs> नमस्कार भाऊ, नाव तुझं आणि नाव, राहणार?
नमस्कार. गोपाल इंगळे. इंगळे. मी पुसद चालू.
बर, आता तो एक तरुण आहे, तरुणाचे सुद्धा बरेच असे प्रश्न असतात जे तो शासनासमोर मांडण्याचा एक प्रयत्न करतो. नेमकं तुझ्या मनाप्रमाणे दोन हजार चोवीस ची जी यवतमाळ वाशिमची लोकसभा आहे त्यामध्ये खासदार म्हणून कोण जायला पाहिजे? महाविकास आघाडीचे संजय देशमुख, महायुतीचे राजश्री पाटील की जे समनक जनता पार्टी आहे त्यांचे सुद्धा उमेदवार आहे. नेमकं तुझ्या मनात काय वाटतं तुला एक युवक म्हणून?
तेवढं काय
बिनधास्त बोल, बिनधास्त, काहीही तुला काहीही त्रास होणार नाही, बिनधास्त बोल.
तेवढं काय ज्ञान नाही आता. तेवढं काही ज्ञान नाही, थोडं जायचं होतं अर्जंट.
आपण एक बघू शकतो की जो तरुण आहे, तरुण कुठेतरी जे आपलं करिअर आहे त्यासाठी सुद्धा कुठेतरी चिंतेत असतो. दादा आपले नाव,
गणेश जाधव.
राहणार आपण?
माळा सले.
जाधव म्हणजेच आपण बंजारा समाजाचे, बरोबर ना? महा महानायक वसंतरावजी नाईक आणि जे स्वर्ग स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक यांच्याच पुण्याईमुळे कुठेतरी बंजारा समाज हा पुसदमध्ये आपले अस्तित्व ठेवतो. भैयाजी, नेमकं जे आता लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक जवळ आलेली आहे, तुमच्या मनाप्रमाणे कोणता व्यक्ती खासदार पदाकरिता वरी जायला पाहिजे की बंजारा समाजाचा उमेदवार उभा राहून तो निवडून आला पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
आता आमच्या गावच्या या ना म्हटल्यावर जे बंगल्यावर जे सांगतील त्याप्रमाणे करतील.
म्हणजे आता जे नाईक घराणे आहे, नाईक घराणे हे महायुती म्हणजेच राजश्री पाटील यांना समर्थन देत आहे, मग तुमचं मत त्यांना राहील का?
आता दोन आहेत आता त्याच्या पण आता जे उमेदवार आहेत इंद्रनील नाईक आहेत.
ययाती नाईक आणि इंद्रनील नाईक, तर तुम मग तुम्ही कोणते समर्थक आहेत, मनोहररावजी नाईक, इंद्रनील नाईक की ययाती नाईक यांचे समर्थक?
इंद्रनील नाईक.
म्हणजेच कुठेतरी महायुती आणि राजश्री पाटील.
हो चालेल.
चला, दादाचं मत झालंय. दादा नमस्कार, आपले नाव,
नमस्कार. राज खान,
आपण कुठलचे?
पुसद, तुकाराम बाबू वाट.
बा नेमका कोणता व्यक्ती खासदार पदाकरिता यवतमाळ वाशिम आपल्या मतदारसंघातून त्या पदावर जायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आपल्या मते श्री संजय भाऊ देशमुख हे आपल्या खासदार पदावर जायला पाहिजे, कारण की काही जर म्हणजे आपल्या जर विकासाच्या मते जर बघितलं तर श्री संजय भाऊ देशमुख हे मला योग्य वाटते,
हम्म. बा का बरं नेमकं?
कारण की ते माणूस आहे त्या लायकीचा, माजी मंत्री पण राहिलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि राजश्रीताई पाटील जे आहेत ते हिंगोली जे हिंगोलीचे जे खासदार आहेत आपल्या दोन हजार एकोणीस म्हणजे खासदार त्यांच्या वाईफ आहेत, पण त्यांचं म्हणजे म्हणजे इकडे त्यांची कोणती कोणत्या प्रकारचं म्हणजे आपल्याला जर कोणतं काम पडलं किंवा आम्हाला आमच्या ज्या समस्या आहे ते समस्या आमच्या त्याचं निराकरण करायला पाहिजे, त्या निराकरण समस्या करण्यासाठी आपण त्याला कुठं शोधणार आहे?
हम्म. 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 बरोबर. बरं चला, आता अशी चर्चा आहे की जे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी जवळपास पाच ते सहा पक्ष बदललेले आहे आणि हे त्यानंतरचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, जो व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलू शकतो तो जनतेचा काय विकास करणार, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
आपल्याला जनतेचा विकास आणि तो विकास काय करणार, जेव्हा आपल्या जिल्ह्याचं आतापर्यंत पाच वेळा आपल्या भावनाताई गवळी या खासदार राहिलेल्या आहेत, त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं हे आपण बघूयात.
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी कोणत्याही प्रकारचं आपल्या जिल्ह्याचं काम केलेलं नाही आहे.
हम्म.
म्हणून मला असं वाटते की श्री संजय भाऊ देशमुख हे माजी मंत्री राहिलेले आहे, त्यांनी पक्ष तर आता तर डिटर्जंट पावडर झालेले आहेत पक्ष, आपला कोणताही घोटाळा करा आणि बीजेपी मध्ये चालले जा, आपले पूर्णच्या पूर्ण गुन्हे माफ होऊन जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटते पक्ष बदलल्याने काही नाही होणार, पण माणूस तो एक नंबर आहे. आणि श्री उद्धव उद्धव साहेब जे आहेत ते आमचे शिवसेनेचे मशाल यांनाच आम्ही मतदान करणार आहे आणि विकास होईल हे आम्हाला माहिती.
बरं, एक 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 प्रश्न आणखी. आता ज्याप्रमाणे आपण म्हटलं की वॉशिंग मशीन हे बीजेपी बनलेली आहे, अगदी बरोबर, तर मग जे संजय देशमुख आहेत ते
हो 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 बरोबर आहे, शंभर टक्के. हा हा
जे महायुती आहे किंवा भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत जाणारच नाही असं ते लिहून देतील का, तुम्हाला काय वाटते?
बरोबर बरोबर. नाही, शंभर टक्के नाही जाणार, शंभर टक्के आम्ही याची गॅरंटी घेतो, कारण की ते जाणार नाही.
कारण की कारण की आपण आपण बघतो की कशा प्रकारे नेते सर्व एकच असतात आणि जे ग्राउंड लेवलला भांडतात ते त्यांचे कार्यकर्ते, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर
सकाळी का नेते एकमेकांसमोर शिवाय देतात आणि संध्याकाळी एकाच ताटात खातात, परंतु कट्टर दुश्मन हे कार्यकर्ते बनतात आणि एकमेकाचा जीव सुद्धा घेतात, अशी परिस्थिती आपण बघितलेली आहे.
बरोबर बरोबर. मला मला एक सांगायचं आहे सर आपणास, मी कोणत्याही प्रकारचा कार्यकर्ता नाही, पण मला मतदान हे संजय भाऊ देशमुख यांनाच करायचं आहे, कारण की बेरोजगारी आणि शेतकरी आत्महत्या आणि आपले कोणतेही मुद्दे असो हे भावनाताई गवळी यांनी आजपर्यंत बघितले नाही, तर त्यांचा पक्ष काय बघणार. आणि जे शिंदे आणि मिंदे गट हे झालेला आहे ते गद्दार झालेला आहे आपल्या उद्धव बाळासाहेबांना, तर याच्यामुळे आम्ही म्हणतो की भाई मशाल यांना मतदान करायचं आहे, संजय भाऊ देशमुख यांना मतदान करणार.
मॅम नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव आपलं,
अशफाक कुरेशी,
आपण राहणार?
पुसद.
नेमकं कोणता व्यक्ती खासदार म्हणून आपल्या मतदारसंघाचे प्रश्न हे संसदेमध्ये गाजवायला पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
संजय भाऊ देशमुख.
का बरं?
ते माणूस चांगला होय.
चांगला आहे.
हो.
अ, कशामुळे?
आता नवीन चेहरा आहे ना.
अ, तसं तर मग महायुतीच्या राजश्री पाटील सुद्धा नवीन चेहरा आहे.
नाही, ते ते हिंगोलीचे आहे, हे दिग्रसचं आहे.
तसं तर मग आपण जर इतिहास बघितला आपल्या मतदारसंघाचा तर जे जम्मू काश्मीरचे अ, गुलाब नबी आझाद साहेब होते ते सुद्धा आपल्या मतदारसंघातून निवडून आले होते. मग
हा, ते पण बरोबर आहे, पण आता वाटतंय की संजय भाऊ देशमुख काहीतरी करल.
कराल. जो व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी, अशी जनतेत चर्चा आहे बरं, जो व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी पाच ते सहा पक्ष बदलतो तो जनतेचा काय विकास करणार, तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतंय बा, करल काहीतरी करल असं वाटतंय.
बरं, आपण आता बघतो की आपलं मतदारसंघ हे जातीयतेच्या आधारावर डिसाईड केलेले आहे. बंजारा बगुल समाज असं कोणतरी आपलं एरिया ओळखला जातो, त्यानंतर जे आपला मुस्लिम समाज आहे, त्यानंतर इतर जे समाज आहे, अशा प्रकारचा म्हणतो. मग हे जे निवडणूक आहे ते धार्मिकतेच्या आधारावर होत आहे असं तुम्हाला वाटते का?
नाही नाही, असं असं वाटत नाही.
विकासाच्याच नावावर होत आहे
विकासाच्या नावावर.
आणि व्हायला सुद्धा पाहिजे.
हो.
चला, आणखी एक दादाचं मत झालेलं आहे. अ, भैया नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव? आपले नाव?
प्रफुल्ल धुळे.
राहणार?
जवळा.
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 कुठे येते?
पुसद तालुका.
पुसदचा. आपल्या मतदारसंघाकरिता समोर या. आपला जे यवतमाळ वाशिम मतदारसंघ आहे, नेमका कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटते, महाविकास आघाडी की महायुती? नेमका कोण, संजय देशमुख की राजश्री पाटील?
संजय देशमुख यायला पाहिजे.
का बरं?
म्हणजे प्रॉपरचे आहेत नाही दिले.
अं, तसं तर मग जम्मू काश्मीर आपल्या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर जम्मू काश्मीरचे जे गुलाम नबी आझाद साहेब होते ते आपल्या मतदारसंघातून निवडून आले होते, मग त्याबद्दल काय म्हणता येईल?
आता त्याबद्दल काय सांगता.
आणि अं, ज्याप्रमाणे आपण बघतो अं, आपण कोणत्याही पक्षाचं अं, जे मत वाढवण्याचं काम करत नाही, जे रोखठोक जे आहे ते आपण तेच मांडण्याचा प्रयत्न करत आहे. जे गोदावरी अर्बन बँक आहे आपल्या पुसदमध्ये, आता ती जर बघितली तर ती राजश्री पाटील यांच्या मार्फत चालते. त्यामध्ये जेवढे एम्प्लॉई आहे म्हणजे एक प्रकारे त्यांना एक अ, पोट भरण्याचं साधन झालेलं आहे, मग ते आपल्याच प्रभागाच्या आहे असं म्हणता येईल ना मग?
हो, बरोबर.
मग त्याला मत नको का? एक जनतेचं मत
असायला पाहिजे. आता ते सगळ्याची मेंटॅलिटी वेगवेगळी राहते.
तुमचं कोणाला मत जाईल? तुमचं कोणाला मत राहील?
आमचं तर राहील आपल्या देशमुख साहेब.
संजय देशमुख यांना. चला, धन्यवाद. यानंतर आता जे आपले तरुण पिढी आहे, ये नव्या ये ये, इकडे येऊन जा. अं, तुझं नाव?
सूरज बिकल.
राहणार?
अं, यवतमाळ.
यवतमाळ म्हणजे आपलाच मतदारसंघ आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघाकरिता कोणता व्यक्ती खासदार पदावर निवडून यायला पाहिजे? नाव तर डिक्लेअर झालेलेच आहे महाविकास आघाडीतर्फे संजय देशमुख आहेत, महायुतीतर्फे जे राजश्री पाटील आहेत, समनक जनता पार्टीतर्फे प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड आहेत. तर नेमकं खासदार पदावर कोणता व्यक्ती बसायला पाहिजे आणि प्रभागाचे विषय त्या त्या लेवलला मांडणारा तुझ्या मनातला व्यक्ती कोण?
माझ्या मनानं मी मतदान राजश्री पाटीलांना करेल.
का बरं?
का बरं? कारण की केंद्रामध्ये बीजेपी सत्ता येणार, तर त्यामुळे क- आपल्या अ, मतदारसंघामध्ये कामं पण भरपूर येतील.
हम्म अगदी बरोबर. हा.
जर आपण अ, दे- यांना मतदान केले, अ, काय नाव आहे त्यांचं, देशमुखांना, तर आपल्या इथे कामं कमी येईल, कारण की केंद्रामध्ये त्यांची सत्ता नसणार.
हम्म संजय देशमुख. हा. हम्म
त्या कारणाने आपण अ, जी स- केंद्रामध्ये सत्ता येत आहे त्यालाच इथे मतदान केलं तर काम चांगले येईल, डेव्हलपमेंट चांगली होईल.
म्हणजे निधी भरघोस येईल एक प्रकारे.
हा.
बरं, एक एक तरुण म्हणून आता बेरोजगारी वगैरे या प्रश्नावर सुद्धा बोलल्या जाते आणि जे महागाई आहे या विषयावर सुद्धा बोलल्या जाते, तर याबद्दलचा तुझा दृष्टिकोन कसा आहे?
अ, महागाई सर आपण बघतो, दोन हजार चौदा मध्ये जे दिले, अ, जे काँग्रेस सरकार सोडून गेली होती ते दोन हजार चोवीस मध्ये त्या दुप्पट वाढ झालेली नाहीये.
हम्म हम्म
जसं दोन हजार चार मध्ये अटलजींचं सरकार होतं तेव्हा चौतीस बत्तीस नाही तर चौतीस रुपये लिटर हे पेट्रोल होतं.
हम्म
तर चौदा मध्ये अ, ज- जेव्हा मनमोहन सिंग रो- यांना राव काय म्हणते त्यांना, नरेंद्र मोदींना सोडून गेले तेव्हा त्यांनी बहात्तर रुपये लिटर दिलं होतं.
हम्म हम्म
तेव्हा ते दुप्पटपेक्षा जास्त वाढ होती आणि आता सध्या एकशे चार रुपये चालू आहे. तर मग अ, हे सध्याची हे कम्पॅरिझन पाहता हे राव- काँग्रेस काळामध्ये जास्त महागाई वाढली होती. आणि आता राहिला अ, बेरोजगारीचा मुद्दा.
बेरोजगारी. हम्म
अ, बेरोजगारी जसं आपण आपल्यामध्ये स्किल असेल तर नोकरीही मिळणारच, कारण की भरपूर सगळ्यांना गव्हर्नमेंट नोकरी तर मिळणं मुश्किल आहे.
हम्म हम्म
तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा हे आहे सध्या जाहिराती, आपण स्किल असेल तर मिळणार नक्की नोकरी.
हम्म बरं, हे खाजगीकरण शासन करत आहे अशा प्रकारचे आरोप केले जाते. त्या प्रकारचा आपण जी आर सुद्धा बघितलं की जे शासकीय शाळा आहेत ते प्रायव्हेटायझेशनचं वगैरे बोलल्या जात होतं आणि तशा प्रकारचा निविदा सुद्धा आली होती, त्याबद्दल काय बोलता येईल?
अ, सर ते बघा आता तुम्ही, अ, आपण पाहतच आहे सरकारी शाळांची अवस्था काय झालेली आहे.
हम्म.
अ, सध्याच्या कंडिशनला काही शाळा अशा आहे आमच्या यवतमाळमध्ये, तिथे शिक्षक लोक हे आठ ते नऊ आहे आणि स्टुडंट हे पाच ते सहा आहे, असं न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलं होतं.
हम्म. हम्म.
तसं करायला नाही पाहिजे, पण आपण जर पाहतो तर लेकरांना हे सरकारी शाळेमध्ये अ, पैसे वगैरे कमी लागते म्हणून तिथे टाकायला हवं, तसे लोक करत नाहीये. सगळे लोक खाजगी शाळेकडे वळत आहे.
शेवटी एक कन्क्लुजन घेऊ, तुझं मत कोणाला जाणार?
माझा राजश्रीताई पाटील.
चला, धन्यवाद तुझा. आणखी आता आपले जे एक बाजूला दादा आहेत, अं, दादा नमस्कार, आपले नाव दादा?
नमस्ते. बालाजी केंद्रे,
राहणार?
पुसद.
बरं, नेमकं कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
सध्या म्हणजे सर्वांचाच कल हा जवळपास भाजपकडेच आहे.
हम्म.
त्यामुळं सगळ्याच समजा ए- एकंदरीत जर मत पाहिलं तर सध्या जर आघाडीवर किंवा म्हणजे विका विकासाची कामे किंवा इतर सुविधाच्या बाबतीत किंवा अ, योजना वगैरे राबवण्यासाठी आता सक्षम म्हणजे दो दहा वर्षापासून अ, सत्तेवर भाजप आहे ना, त्यामुळेच लोकांचा कल हा परत भाजपच असा माझा अंदाज आहे.
हम्म. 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 तुमचं काय मत आहे?
माझं तेच मत आहे.
म्हणजे भाजप निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
हो हो,
म्हणजे जे महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना तुमचं मत जाईल?
शंभर टक्के.
बरं, आता जे महागाई, बेरोजगारी असे प्रश्न हे मोठ्या प्रमाणावर उचलले जाते. आता आपण एक सुज्ञ नागरिक आहात, सुशिक्षित नागरिक आहात, तर नेमकं याबद्दल तुम्ही तुमचं मत कशा प्रकारे मांडाल?
अ, आता कसं आहे, वरचीवर म्हणजे कसं होत आहे, सरकारी नोकऱ्याचं खाजगीकरण, नंतर सरकारी नोकऱ्या पण आता वरचीवर कमी होत आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं काय होत आहे की इतर गोष्टी सरकारला पुरवठा करणं पण अवघड होत आहे.
हम्म.
लोकसंख्येचा भडीमार आहे, समजा लोकसंख्या वाढ आहे, असे बरेच कारण आहेत ज्याच्यामुळं सरकारला त्या ठिकाणी कमी पडत आहे सरकार.
हम्म. धन्यवाद आपले खूप. आता जे आपले आणखी एक भैयाजी आहेत त्यांना एक विचारण्याचा प्रयत्न करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार भाऊ. सचिन सरोदे, विटाळावर पुसद.
आपण राहणार? नेमकं जे आपली यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक वेळेवर येऊन ठेपलेली आहे, तुमचं मत नेमकं कोणत्या व्यक्तीला जाणार खासदार म्हणून, तुमचं प्रतिनिधित्व त्या त्या ठिकाणी कोण करणार, तुम्हाला काय वाटते?
प्रकाश आंबेडकर.
प्रकाशजी आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
हो.
वंचित बहुजन आघाडीचे जे जाहीर पाठिंबा हे समनक जनता पार्टीचे जे उमेदवार आहे प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना गेला आहे, मग त्यांना देणार का की महाविकास आघाडी महायुती?
आम्हा महावि महावि
महायुती म्हणजे राजश्री पाटील
हो.
का बरं? म्हणजे ते नरेंद्र मोदी यांच्यामुळे का त्यांनी विकास कामे केले अशा प्रकारचं आपलं काय बोलणं आहे का?
नाही, कसं तेच उभे राह तेच निवडून येणार आहेत प्रकाश आंबेडकर अशी.
हम्म. प्रकाश जी आंबेडकर आपल्या जे आपला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये उभे नाही, त्यांनी जाहीर पाठिंबा हे समनक जनता पार्टीला दर्शवलेला आहे. तर नेमकं आता समनक जनता पार्टीला मतदान करणार, महाविकास आघाडीला करणार की महायुतीला करणार तुम्ही?
महा आघाडी.
महाविकास आघाडी की महायुती?
हां, महायुती आ- विकास आघाडी.
अं, चला धन्यवाद दादाचे. आता खूप खूप आणखी एक आपले अं, काका आहेत, समोर येऊन जा. काका नमस्कार, आपण कुठलचे?
नमस्कार नमस्कार. कोपरा.
कोपरा फाटा.
हो.
नाव आपले?
प्रेमसिंग राठोड.
प्रेमसिंग राठोड.
हो.
नेमकं आपल्या मतदारसंघातून कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
ते
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख की महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील?
राजश्री पाटील.
का बरं?
राजश्री पाटील.
का बरं?
हो, आमचं निश्चित आहे, आम्ही कोणाला देणार नाही त्याच्याशिवाय.
का बरं नेमकं असं कारण काय?
नाही नाही, आम्हाला तेच पाहिजे.
अं, त्यांचं काम चांगलं असं तुमचं म्हणणं आहे का मग?
हो, चांगलं कार्य करत चालू आहे मोदीचे. त्याला
अच्छा, मोदींमुळे तुम्ही त्यांना मत देणार असं.
अं, मोदीमुळेच त्याला मत देणार.
हा हा. बरं, मग आता जी महागाई आहे, अं, बेरोजगारी आहे, याबद्दल तुम्ही कशा प्रकारे बोलता येईल तुम्हाला?
याबद्दल आमचं काही कन्सर्ट नाही, फक्त मोदीला मत द्यायचं आहे.
मोदी फक्त.
मोदी फक्त.
चला धन्यवाद. आणखी आपले जे दादा आहेत, भैया नमस्कार, आपले नाव?
नमस्कार, दीपक कांबळे, वाशिम.
आपण राहणार वाशिम. चला आता आपले वाशिमचे सुद्धा एक दादा मिळालेले आहे. दादा, यवतमाळ वाशिम मतदारसंघाकरिता आपल्या मतदारसंघामधून कोणता व्यक्ती खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे, तुझं काय मत आहे?
माझं मत आहे की बुवा संजय देशमुख यायला पाहिजेत.
अं, का बरं?
संजय देशमुख पाच वर्ष जेव्हा सत्तेत समजा भावना गवळी पण होत्यात कंटिन्यू पाच चार टर्म मध्ये, कुठला विकास झालेला आहे आतापर्यंत आपल्याला कळालंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता नवीन एखाद्या संधी मिळाली तर काय हरकत आहे?
तसं तर मग राजश्री पाटील या सुद्धा नवीन आहे,
बरोबर आहे ना. पण राजश्री पाटील मूळ ह्या हिंगोली हिंगोली जिल्ह्यातले आहेत.
परंतु त्यांचं माहेर तर आपलं यवतमाळचंच आहे.
माहेर माहेर इकडे माहेर जरी दिग्रस असलं त्यांचं तरी त्यांचे मिस्टर पण हिंगोलीला खासदार म्हणून बरेच काही दिवस होते, म्हणजे एक वर्ष टर्म मध्ये होते.
हम्म. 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 हम्म.
आता त्यांचं तिकीट सध्या ते नाकारलंय त्यांना पण तिकीट तिकडनं, जसं भावना गवळीचं इकडे नाकारलंय तसं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे विकासाचा जास्त वेग आता इकडे नवीन यालाच कळतंय.
बरं, आता ज्याप्रमाणे असं चर्चेला जाते की बुवा जे संजय देशमुख आहे, अ, जे माजी क्रीडा मंत्री आहे, परंतु त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी साधं एक राऊंड सुद्धा बांधलेलं नाही किंवा त्यां-, त्याबद्दलचे त्यांनी प्रयत्न केले असेल परंतु ते साक्षांकित उतरलेलं नाही, तर याबद्दल काय बोलता येईल, हे एक प्रश्न.
मंत्री बरोबर.
आणखी जे उमेदवार चार ते पाच पक्ष बदलतो तो स्वतःच्या स्वार्थासाठी, तर तो जनतेचा काय विकास करल, याबद्दल काय बोलता येईल?
सध्या राजकारण सध्या राजकारण त्याच्यावरतीच चालू आहे.
हम्म.
जनतेशी काही घेणं नाही, कुठल्याच पक्षकाराला तर कुठल्याच घेणं नाही जनतेचं. राहिला विषय पक्षकाराचा, पक्षकार हा फक्त जे सत्तेसाठी चालू आहे सध्या तरी. कुठलाच व्यक्तीचं किंवा स्वतः फक्त लोकशाहीचं स्वातंत्र्य म्हणायलाच फक्त लोकशाही स्वातंत्र्य आहे. हालाकी असं काही नाही स्वातंत्र्य काही दिवसांना आता ते बी हिरावून गेल्या जरी सारखं असं वाटतंय मला.
हे स्वातंत्र्य हा फक्त लोकशाहीपुरतंच मर्यादित राहणार होतं, आता मर्यादित राहणारही नाही आहे ते काही गोष्टीमुळं. तुम्हाला जर पाहायचं असेल समजा बऱ्याचशा गोष्टीमध्ये ज्यावेळेस पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने राज्य केलं त्यावेळेसही काहीच नाही झालं.
हम्म. हम्म.
आता पंधरा वर्षापासून बीजेपी राज्य करते तरीही काहीच नाही झालं. सर्वसामान्याचं काय अर्थ आहे त्याला? सर्वसामान्यांना काहीच अर्थ नाही ना. माझं झालं समजा, बऱ्याचशा लोकांचं झालंय, काय अर्थ नाही त्या गोष्टीला. नोकरी नाहीये, विशेषतः म्हणजे बेरोजगारी जास्त वाढत आहे.
हा हा. हम्म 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 हम्म
पुन्हा तुम्ही सांगताय की बा लोक जनतेची साथ पाहिजे असेल, काम कुठलंच नाहीये, विकास काहीच नाहीये ना.
हम्म. हम्म
विकास व्हायला पाहिजेत ना.
हम्म.
दोन तीन मुद्द्यावरती किंवा आपल्याला बोलायचं झालं तर समजा एक चांगलं काम झालं, राम मंदिर बांधलंय ते चांगलं झालंय.
हम्म.
जसं तीनशे सत्तर हटवले आपले, तेही चांगलं झालंय.
हम्म.
अशा बऱ्याचशा गोष्टी काही आहेत की ज्या चांगल्या झाल्या बीजेपीच्या काळात.
हम्म.
सर्वात सुंदर काम झालेत म्हणजे रोडचे, जो हायवे झाला, समृद्धी हायवे झाला किंवा आपले हे रोड झाले, हे त्यांच्या काळात हे सर्व चांगलं होते.
हम्म.
हे आत्ताच नाही, ज्यावेळेस अटल बिहारी पंच अटल बिहारी वाजपेयी पंत पंतप्रधान होते त्यावेळेसही झालेलंच आहे दोन हजार पाचच्या तेवढ्यात. त्याच्यामुळे ते थोडंसं बरं आहे, बाकीच्या गोष्टीपेक्षा समर्थ आहे.
तर मग तुमचं मत नेमकं कोणाला राहणार?
माझा तो वैयक्तिक अधिकार असल्यामुळे मी तो सर्वांसमोर मांडू शकत नाही ना.
एक हा एक जस्ट आपण एक जनतेचा कौल घेत आहे. वेळेवर तर वेळेवर तर तुमची इच्छा ते तुम्हाला तुम्ही काहीही करू शकता, त्यात काही दुमत नाही.
नाही, बरोबर वेळ बरोबर आहे.
परंतु एक जनतेच्या मनातला व्यक्ती कोण, एक आपण जनतेचाच एक प्रश्न किंवा त्यांच्याच मनातली एक इच्छा आकांक्षा आपण बाहेर आणण्याचा एक प्रयत्न करतो. तर नेमकं तुमच्या मनात असा कोणता व्यक्ती आहे की जो तो त्या त्या लेवलला जाऊन आपले प्रश्न मांडू शकतो, ज्याप्रमाणे तुम्ही दोन्हीही उमेदवाराची चांगली बाजू वाईट बाजू दोन्हीही सांगितलेली आहे, अगदी चांगलं कॉन्क्लुजन केलेलं आहे, तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने विषय हाताळलेला आहे, मांडलेला आहे. परंतु यामध्ये समसमान दोन दोघांचेही मांडल्यामुळे नेमकं समोरच्यांना काय समजावं हा प्रश्न पडलेला आहे.
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत जेव्हा काउंटिंग होणार नाही तोपर्यंत कळणारही नाही ना आपल्याला की आपल्याला कुठला उमेदवाराला आपण ज्याला ज्याला आपण काउंटिंग मतदान दिलं तो निवडून आला असं समजू ना आपण.
हम्म. हम्म. हम्म.
आता सध्या तर मलाही सांगता येणार नाही की मी कुणाला मतदान करणार. ज्यावेळेस मी तिथे त्या मशीनवरती जाणार त्यावेळेस मी माझी राईट चॉईस जी असेल ते नाही मला पटलं तर मी नोटा दाबणार, तो माझा अधिकार आहे, बरोबर.
अगदी बरोबर. चला, खूप खूप धन्यवाद दादा. काका नमस्कार, आपले नाव?
नमस्कार नमस्कार. बाबुराव नपते.
नपते. आपण कुठलचे?
पुसदचेच.
प्रॉपर पुसदचे.
हो, पुसद.
बरं, आता आपली निवडणूक ऐन वेळेवर येऊन ठेपलेली आहे लोकसभाची. आपल्या कोणता व्यक्ती खासदार म्हणून त्या त्या ठिकाणी जायला पाहिजे त्या संबंधीचं आमचं सर्वेक्षण चालू आहे. तर नेमकं जनतेच्या मनातला किंवा तुमच्या मनातला खासदार म्हणून कोणता व्यक्ती तुम्ही बघू इच्छिता, महाविकास आघाडी की महायुती?
अम, हे भाजप.
म्हणजे महायुती, भाग्यश्री पाटील.
महायुती. भाग्यश्री पाटील या निवडून यायला पाहिजे.
का बरं?
मोदी गॅरंटी, मोदी पंतप्रधान व्हायलाच पाहिजे पुन्हा तिसऱ्यांदा. खूप खा म्हणजे खास काम करून राहिले तो
कशा प्रकारे थोडं उदाहरण देता का?
शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याच्या खात्यावर, मी शेतकरीच आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकतो, बाकीचे हो हो माझे येतो.
अच्छा, आलेले आहे का तुम्हाला? अच्छा,
तीन महिन्यांनी दोन हजार टाकतात आणि बाकी पण त्यांच्या बऱ्याच योजना आहेत शेतकऱ्यासाठी, आणखी आणखी एकदा निवडून यायलाच पाहिजे.
बरं, इतर ठिकाणी तर शेतकरी असे म्हणतात की बा आमच्या खात्यात पैसे येत नाही, अशा प्रकारचं बरंच आपण जे सोशल मीडियावर किंवा इतर मीडियावर आपण बघतोच, तर त्याबद्दल ते सुद्धा शेतकरी आणि आपण सुद्धा शेतकरी, तर मग ते कशा प्रकारे तुम्ही मांडता विषय?
ते आता केवायसी केली नसेल, ते केवायसी सांगितली ना त्यांनी.
अच्छा.
शे- बरेच शेतकऱ्यांना जे अ- अशिक्षित आहेत ते केवायसी करत नाहीत, केवायसी करावं लागते.
हम्म.
ज्यांनी केवायसी केली त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे येतात.
म्हणजे तुमचं मत हे महायुतीला जाणार?
हो हो, शंभर टक्के.
महायुती विकास करणार का?
हो, शंभर टक्के करणार, त्याच्याबद्दल काहीच नाही. मोदी गॅरंटी आहे शंभर टक्के आणि यावेळेस तिसऱ्यांदा मोदीच पंतप्रधान होणार ही माझी खात्री आहे.
चला, इथं प्रश्नान प्रश्न इथं आपण बघतच आहे, जनतेचा कौल आणखी सुरू राहणार.